Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Reliance Mahanet सरकारी कार्यालयांना फुकटात सोलापुर शहरातील हद्दवाढ प्रभाग कोमात. सोलापुर शहर हद्दवाढ भागात रिलायन्स जिओ या कंपनीचे महानेट या कामांची अनाधिकृत लाईन घालण्याचे काम सुरू असून यामध्ये संपूर्ण सोलापुर शहरातील एकशे सात किलोमीटर परिसरात हे काम होते. यामध्ये प्रभाग वीस मधील कुमठा नाका चौक ते शिवगंगा नगर ते मरहबा हॉल या परिसरात काम सुरू आहे. या कामासाठी महापालिका प्रशासनाकडून निशुल्क परवानगी देण्यात आल्याचे समजते. तर संबंधित अधिकारी यांना याची विचारणा केली असता हे काम केंद्र शासन स्तरावरून सुरू असल्याचे समजते. यामध्ये संबंधित कामावर कोणाचेही नियंत्रण नसून मोघम स्वरूपात परवानगी देण्यात आल्याने संबंधित कंपनीकडून मनमानी पद्धतीने काम सुरू असून यामध्ये पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन, रस्ते उखलून अनाधिकृत काम सुरू असल्याची तक्रार प्रभागातील नागरिकांनी सभापती अनुराधा काटकर यांच्याकडे केली असून याचीच दखल सभापती काटकर यांचे चिरंजीव श्रीधर काटकर यांनी महापालिका प्रशासनाने दिलेल्या परवानगीमध्ये काम झाल्यावर तेथील परिस्थिती काम करण्यात आधी जशी होती तसे करण्याचा उल्लेख असून प्रत्यक्ष पाहणी केली असता प्रभागातील रस्ते, पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईनचे नुकसान करत काम सुरू असल्याचे समजले. संबंधित कंपनी एवढ्यावरच थांबली. प्रभाग वीस व एकवीस मध्ये असलेली आठ इंच पाईपलाईन काम करताना फुटून तीन दिवस उलटून गेले तरी या कंपनीचे काम जोमातच सुरू असून या ठिकाणी लाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले असून महापालिका प्रशासन पाणी पुरवठ्यामध्ये कुचकामी असून हद्दवाढ भागात सहा ते सात दिवसांनी पाणी येते. त्यात या महानेटच्या कामामुळे नागरिकांनी पाणी व्यवस्थित न मिळाल्याने नागरिकांच्या रोषाला नगरसेवकांना सामोरे जावे लागत आहे. याबाबतची तक्रार सभापती अनुराधा काटकर यांनी पालिका आयुक्त तथा नगर अभियंता यांना करून हे काम तात्काळ बंद करावे, अन्यथा याची तक्रार दूरसंचार मंत्री यांच्याकडे करून कामावर प्रतिबंध आणणार असल्याचे सभापती अनुराधा काटकर यांचे चिरंजीव श्रीधर काटकर यांनी सांगितले. तसेच मरहबा हॉल समोरील फुटलेली पाण्याची पाईपलाईन दुरुस्ती करण्यासाठी विभागीय कार्यालय पाचचे विभागीय अधिकारी दिवाणजी तसेच अभियंता हिबारे यांना कल्पना देऊन लाईन दुरुस्तीचे काम हाती घेतले.
महानगरपालिका परिसरामध्ये रिलायन्स जिओ या प्रायव्हेट खाजगी कंपनीकडून एकशे सात किलोमीटरचं रिलायन्स जिओ महानेट हे लाईन घालण्याचं काम सुरू आहे. तर संबंधित मक्तेदाराकडून किंवा संबंधित काम करणाऱ्या अधिकाऱ्याकडून ह्याची संबंधित माहिती घेतली असता केंद्र सरकारचा हा प्रोजेक्ट आहे असं संबंधित मक्तेदाराचं सांगण्यात मक्तेदाराकडून सांगण्यात येत असून संबंधित विभागीय कार्यालय हे जे काम सुरू आहे ते प्रभाग वीस आणि एकवीस या दोन्ही प्रभागामध्ये सुरू आहे. तर प्रभाग वीस आणि एकवीस ह्या भागातील परिसर हा विभागीय कार्यालय क्रमांक चार आणि विभागीय कार्यालय क्रमांक पाच ह्या हद्दीत येत असून सदरील कामामध्ये ह्या मक्तेदाराकडून किंवा ह्या रिलायन्स जिओ कंपनीकडून प्रभागातील उत्कृष्ट दर्जेचे आणि मेन रस्ते फोडून हे काम सुरू आहे. याबाबतची तक्रार आणि आम्ही विभागीय कार्यालय क्रमांक पाचची जेडो दिवाणजी यांच्याकडे केली होती.
संबंधित नगरसेवकांना ना विचारता हे काम करतात.
त्यानंतर त्यानंतर ह्या विभागाचं जे म्हणजे ह्या रस्ते खोदाईचं जे परमिशन देण्याचं काम आहे त्याचे युसुफ मुजावर यांच्याशी देखील त्याबद्दलची चर्चा केली असता त्यांचं म्हणणं असं आलेलं आहे की केंद्र सरकारचं काम आहे आणि ह्या खोदाईसाठी ह्या कंपनीकडून कुठलाही कर किंवा कुठलीही रक्कम महापालिकेकडे महापालिकेकडे भरलेली नाही आहे. तर याचं कारण विचारलं असता सरकारी जे कार्यालय आहेत, खाजगी जे आपले जे कार्यालय आहेत सर्वच, तिथं ह्या कंपनीकडून त्यांना इंटरनेट सेवा मोफत देण्यात येणार आहे. म्हणजे ह्या कंपनीचं काम फ्रीमध्ये चालू आहे आणि पूर्ण सोलापुर शहरातील रस्त्याला ह्यांनी घोडा लावायचं काम ह्या कंपनीकडून होत आहे.
नगरसेवकाला नाही विचारतात,
आणि नगरसेवकांना न विचारता, नगरसेवकांना पूर्वकल्पना न देता परस्पर ह्या कंपनीकडून प्रभागातील रस्ते फोडून आपल्या मनमानी पद्धतीने कामकाज सुरू आहे.
प्रभागात काम
आता गुरु नानक चौक ते जवळजवळ मराबा हॉलपर्यंत यांनी रस्ते अत्यंत डांबरी रस्ते, मेन रस्ते फोडून काम केलेलं आहे. मक्तेदाराच्या त्या परमिशनमध्ये असं आहे की बाबा नका जिथं डांबरी रस्ता असेल तो फोडल्यानंतर पुनर्डांबरीकरण करून द्यायचं काम ह्या मक्तेदाराचं आहे, पण असं होताना दिसत नाही. याबाबतची तक्रार आम्ही कालच नगर अभियंता यांच्याकडे पत्राद्वारे केलेली आहे. तर आज आयुक्तांकडे ह्याबाबतची तक्रार करू. आणि आज सकाळी तुम्ही बघताय की आता इथं मराबा हॉल प्रभाग वीस आणि एकवीसच्या बाउंड्रीवर जवळजवळ पिण्याची मोठी पाईपलाईन सोळा इंची ह्या काम मक्तेदाराकडून फोडून ठेवलेली आहे. जवळजवळ तीन दिवसापासून ही पाईपलाईन फुटली आहे. लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाया गेलेलं आहे.
दोन तास झालं पाणी चाललं रोडवर,
एकतर महापालिका प्रशासनाकडून नागरिकांना सात ते आठ दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, त्यामध्ये ह्या अशा निकृष्ट दर्जाच्या कामामध्ये मक्तेदाराकडून कुच कामामध्ये पाईपलाईन फोडून नागरिकास वेठीस धरण्याचं काम होतं आणि ह्या सर्व गोष्टींना सामोरं जावं लागतं ते स्थानिक नगरसेवकांना. तर आम्हाला महापालिका आयुक्तांना हीच विनंती आहे की हे जे काम आहे ते तात्काळ थांबव.
लोकांना फार त्रास.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.